नमस्कार, मी नीता, नीताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मकई मशरूम मटार. अगदी रेस्टॉरंट रेसिपी आहे ही, खूप छान होते आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. तर आपण इकडे रेसिपी करूया. तर रेसिपी बनवताना पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीलाच आपल्याला पंधरा वीस मिनटं आधी गरम पाण्यामध्ये काजू भिजत घालायचे आहेत, त्याचमध्ये आपल्याला आलंसुद्धा भिजत घालायचं आहे. तर हे मी भिजवून घेतलेलं आहे. सोबत मी एक स्वीटकॉर्न घेतलेलं आहे मध्यम आकाराचं, मध्यम आकाराचं स्वीटकॉर्न एकदम फ्रेश घेतलेलं आहे, तर तेही मी सोलून इथं घेतलेलं आहे. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. मार्केटमध्ये आता खूप प्रमाणात वाटाणा आहे, ओला वाटाणा इथे घ्यायचा आहे एक वाटी. आणि मशरूम घेतलेले आहेत, दोनशे ग्रॅमचं पॅक आहे हे, छान मशरूम आहे ताजे. तर हे मशरूम आपण घेऊया आणि त्याचे देठ काढून घ्यायचे. सुरुवातीला एका बाउलमध्ये हे मी देठ काढून सगळे ठेवत आहे. तर मशरूमची भाजी कशी बनवायची हे प्रत्येकाला कोडं असतं. हॉटेलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मशरूमच्या भाज्या मिळतात, पण घरी बनवायचं म्हटलं तर कसं बनवायचं हा मोठा प्रॉब्लेम असतो. आणि मशरूम तर डॉक्टर खाण्याचा सल्ला देतात. अगदी व्हिटॅमिन डीचा खूप मोठा स्रोत ह्या मशरूममध्ये असतो, त्यामुळे आहारामध्ये मशरूम असणं अगदीच चांगलं आहे. तर हे मशरूम कसं बनवायचं हे माहीत नसल्या नसतं बऱ्याच जणांना, तर ही रेसिपी तुमच्यासाठी खास आहे. तर हे असे सर्व आपल्याला मशरूम साफ करून घ्यायचे, त्याचे देठ काढून. तर मोठ्या साईजचे हे मशरूम आहेत, त्यामुळे मी याचे तुकडे करणार आहे. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, हे मशरूम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. दोन वेळा तरी आपल्याला हे धुवून घ्यावं लागतं, कारण किती जरी आपण फ्रेश म्हटलं तर त्यावर असे डॉट असतात थोडेसे काळे काळे, मग ते धुवून घेतल्यानंतर स्वच्छ होतात. तर असं घासून आपल्याला स्वच्छ हाताने व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला एक दोन वेळा आपल्याला हे मशरूम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर छोटे मशरूम आहेत ते मी कट करणार नाही आहे, असे मोठे असतील त्याचे तुकडे करणार आहे. मोठ्याचे असे मी चार चार तुकडे करणार आहे आणि छोटे असतील त्याचे दोन भाग आणि अगदी छोटा असेल ते तसंच ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे मशरूम कट करून घेत आहे. अशी अतिशय ही पौष्टिक रेसिपी आहे आणि खूपच छान आणि टेस्टी ही भाजी लागते. तर नुक नक्की तुम्ही करून पहा. पाहुणे आल्यानंतर आपल्याला नेहमी आपण पनीर वगैरे बनवतच असतो, पण काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर मशरूमसारखा चांगला पर्याय कोणता नाही आहे. अतिशय छान रेसिपी आहे ही, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, खूप छान रेसिपी आहे. तर या पद्धतीने आपण सगळे मशरूम कट करून घेतलेले आहेत. मी एका साईडला काढून ठेवते हे.
तर इकडे मी तीन कांदे घेतलेले आहेत. दोनशे ग्रॅम मशरूमसाठी मी हे तीन मोठे कांदे घेतलेले आहेत, सोललेले आहेत. त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कांद्याचा पुढचा भाग थोडा आहे तो काढून टाकायचा आणि मोठे मोठे कांद्याचे तुकडे करून घ्यायचे. तर असे मी कांद्याचे मोठे मोठे काप करून घेत आहे. तर हा कांदा माझा कट करून झाला आहे. तर आपण याची पेस्ट बनवूया. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही कांद्याची पेस्ट बनवून घेते. इकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. कांद्याची पेस्ट माझी तयार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीन मोठे चमचे, तीन तिथं चार चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. कढई माझी गरम झालेली आहे. त्यामध्ये मला आता मशरूम भाजून घ्यायचे आहेत. तर हे मशरूम आपण भाजून घेऊया. तर थोडे करून नाही, आपल्याला सगळेच एकदम भाजायचे आहे. त्यामुळे मी हे सगळे आता कढईमध्ये मशरूम घालते आहे. तर तेलामध्ये आपल्याला हे चांगले परतायचे आहेत एकसारखे. तर हे आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. पाच ते सात मिनटं आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे. एकसारखे आपल्याला मशरूम हे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तेलामध्ये भाजल्यामुळे आपल्याला मशरूमचे कोणतेही घटक कमी होत नाहीत, पण मशरूम चांगले भाजले गेल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट मात्र खूप छान येते. त्यामुळे आपल्याला हे मशरूम असे चांगले भाजून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनटं आपल्याला हे मोजून आपल्याला हे करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे मशरूम चांगलं. त्याचा रंगही बदलतो थोडा. तर हे पहा, आपलं मशरूम कसं छान भाजायला लागलेलं आहे. जवळजवळ भाजत आलेलं आहे. आणखीन थोडा वेळ हे आपल्याला परतायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडं काय करते, एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये मी आपला एक वाटी वाटाणा आहे तो घालते आणि त्याच वाटीनं दोन वाट्या पाणी घालून तो वाटाणा शिजवून घेणार आहे.
तर दोन वाट्या मी पाणी घातलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं त्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला. गॅस मी चालू केला. इकडे थोडं थोडं परतावं लागतंय, ते मी परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता चवीपुरतं मला मीठ घालायचं आहे, ते मीठ घातलं मी आणि थोडीशी एक चमचाभर साखर घालायची आहे. तर इकडे आपला वाटाणा शिजतोय तोपर्यंत इकडे मशरूमही आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. हे पहा, त्याचा रंग कसा छान बदललेला आहे. तर हे मशरूम आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया. एका चमच्याच्या साहाय्यानं मी एका प्लेटमध्ये मी हे काढून घेत आहे. तर कढईमध्ये राहिलेलं तेल आहेच, तर त्यामध्ये आणखीन एक तीन चमचे मोठे मी तेल घालते. तर मोठे तीन चमचे तेल घातल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शहाजिरे घालायचे आहेत आपल्याला. शहाजिरे एक चमचा मी घातलेला आहे आणि तीन वेलची घेतलेल्या आहेत, त्या मी थोड्याशा अशा फोडून घातलेल्या आहेत त्यामध्ये. ते थोडंसं जिरं आणि वेलची भाजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांद्याची पेस्ट घालायची आहे. तर कांद्याची पेस्ट घालायची आणि ती आपल्याला एकसारखी परतून घ्यायची आहे. तर अशी थोडीशी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. अगदी करपून द्यायचा नाही, पण थोडासा गुलाबीसर रंगाचा कांदा होऊन द्यायचा. मध्यम गॅसवर आपल्याला हे करायचं आहे, बारीक भाजायचं आहे. आणि तोपर्यंत इकडे मी काय करते, कांदा भाजते तोपर्यंत मला इथं काजू आणि आल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी आल्याची ह्याच्यामध्ये काप करून घालते, काजूसोबत थोडंसं पाणी घालून याची पेस्ट बनवून घेते. इकडे हा कांदा आपला परतत आलेला आहे. पहा, साधारण गुलाबी हा झालेला आहे कांदा. यामध्ये आता आपल्याला काजूची पेस्ट केलेली घालायची आहे. तर ही काजूची पेस्ट मी आता कांद्यामध्ये घालून घेते. आलं आणि काजू आपण बारीक केलेला आहे ते कांद्यामध्ये घालून घेतलं. आता आपल्याला हे एक मिनिटभर चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इकडे मी काय केलेलं आहे, एक अर्धा कप दही घ्यायचं आहे आपल्याला. घट्ट दही घ्यायचं, जास्त आंबट पण नाही, पण घट्ट दही घ्यायचं आहे आपल्याला ताजं. ते चांगलं फेटून या मसाल्यामध्ये आपल्याला ह्या पेस्टमध्ये घालायचं आहे. तेही आपल्याला एकसारखं भाजून घ्यायचं आहे.
त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार म्हणजे एक दीड चमचा आपल्याला तिखट जसं आवडतं ना त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. आपला घरचा मसाला घातला तरी चालेल. तर आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. त्या ग्रेव्हीच्या मानानं आपण मीठ घालायचं. एक चमचा गरम मसाला घालायचा किंवा पनीर मसाला घातला तरी चालेल. आणि ही ग्रेव्ही जी आपली आहे अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला एकसारखी परतून घ्यायची आहे. इकडे हा आपला वाटाणा शिजलेला आहे, त्यामध्येच आपल्याला हे स्वीट कॉर्न जे आहेत सोलून ठेवलेले ते घालून ठेवायचे आहेत. आणि मी गॅस बंद केलेला आहे. फक्त गरम पाण्या वाटाण्यामध्ये हे मी स्वीट कॉर्न घालून घेतलेलं आहे. इकडे ही ग्रेव्ही मी एकसारखी परतून घेत आहे. त्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजायची आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला एकसारखा हा ग्रेव्हीचा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, साईडला आपला मसाला तेल सोडायला लागलेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हे जे मशरूम भाजून घेतलेले आहेत ते त्यामध्ये घालायचे आहे. मशरूम एकसारखे ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे हे जे उकडून घेतलेला वाटाणा आणि स्वीट कॉर्न आहेत ते आपल्याला आता त्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर त्या ग्रेव्हीमध्ये हे पाण्यासहित आहे, पाणी न काढता आपल्याला हे पाण्यासहित जे आहे मोजून पाणी घातलेलं आहे, त्यामुळे जास्त पाणी नाही आहे त्यामध्ये, ती ग्रेव्हीसहित आपल्याला बरं पडेल म्हणून स पाण्यासहित आपल्याला वाटाणा आणि स्वीट कॉर्न घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. तर ही सगळी ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची. इकडे आपल्याला एक कप दूध घ्यायचं आहे. एक कपभर दूध आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आहे. एकसारखं हलवायचं. दाटसर असं आपली ही ग्रेव्ही तयार होते, अगदी पातळ होत नाही कारण आपण वाटाण्यासाठी खूप पाणी असं घेतलेलं नव्हतं. मी एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तेच काजूची पेस्ट केलेलं जे धुवून घेतलेलं पाणी होतं तेवढंच अर्धी वाटी पाणी मी वरून घातलेलं आहे आणि हलवून घेतलेलं आहे. आता यावर मी झाकणी ठेवते आणि मसाल्यानं अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक दहा मिनटामध्ये आपली ही ग्रेव्ही तयार होते. सगळं तेल बघा सुटलेलं आहे आणि आपली पूर्ण ग्रेव्ही शिजून झालेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, इथं एक मी पाव वाटी घेतलेला आहे, तीन तीन चमचे मी साय घेतलेली आहे, ती चांगली फेटायची आणि ही साय आपल्याला आयत्यावेळी म्हणजे अगदी आपण ज्यावेळी भाजी जेवायला घेणार त्यावेळी वरून ही साय फेटून घालायची आणि असं चांगली भाजी गरम, कडक भाजी गरम करून त्यामध्ये ही साय घालायची आणि वरून कोथिंबीर घालायची. तर ही आपली मकई मशरूम मटार तयार आहे. तर अतिशय टेस्टी अशी ही भाजी आपली तयार आहे. येणारे पाहुणे तर अगदी आवडीनं खातीलच आणि तुम्हाला रेसिपी आवर्जून विचारतील ही रेसिपी कशी बनवली. अतिशय सुंदर आणि टेस्टी ही रेसिपी आपली तयार आहे. तर आता आपण सर्व करू. तर येणाऱ्या पाहुण्यांसाठी आवर्जून बनवावी अशी ही मकई मटार मशरूम तयार आहे. तर नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.